घरकुल प्रपत्रातील निकषानुसार घरकुल द्या, संध्या रणवीर यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. उमरखेड Mahagaon तालुक्यात घरकुल आवास योजनेत ग्रामस्तरावर घरकुल लाभार्थी निवडीत अनियमितता झाल्याची तक्रारी असून प्रपत्र यादी तात्काळ रद्द करून गरजू लाभार्थ्यांना घरकुल देण्याची मागणी मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री व जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदनातून सौ संध्या संदेश रणवीर, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी केली आहे. Mahagaon उमरखेड तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास, यशवंतराव चव्हाण शबरी आवास या घरकुल योजनेचे प्रपत्र यादी नुकतीच ग्रामपंचायत स्तरावर निवड करण्यात आली. यात अनियमितता व घरकुलचे निकष धाब्यावर बसवले गेले असून पक्के घर असणाऱ्यांच्या घरकुल लाभार्थ्यामध्ये समावेश करण्यात आल्याने मूळ लाभार्थी डावलले गेले आहे. त्यामुळे त्यांच्यावर हा अन्याय असून सदरची प्रपत्र यादी तात्काळ रद्द करून गोरगरिबांचे व खरे लाभार्थी यांचा यात समावेश करावा व घरकुलचा निधी तीन लाख रुपये करण्यात यावा, अशी मागणी संध्या रणवीर यांनी शासनाकडे केली आहे.